भस्म लावला, गंध लावला का बरे? चल जा पाण्यात.
या या फराळाचं करायला.
सकाळी आणि दुपारी ट्युशन आल्यावर.
तीन आणि हे एक, चार वेळेस, चार वेळेस. हे छान होत आहेत आपले साबुदाण्याची धपाटे. पहा, हम्म. बोला काहीतरी, स्तुती तरी करा.
अरे केलं खूप छान, पण एवढं मी दररोज जेवणात नाही का एवढं दिलं तुम्ही मला.
पण सकाळपासून तुम्ही काही केलेलं नाही ना, एकच टाइम तुम्ही फराळाचं करता.
अरे काय सकाळपासून नाही खाल्लं म्हणजे काय, एक वेळ किती खाऊ शकतो काय माणूस?
हम्म, बघा इकडे बघा, आर्या दाखव एकदा, दाखवू तरी द्या. हं. काय साबुदाण्याचं आणि भगरीचं धपाट, लायलोन दोन प्रकारचा, हे तर विकतच आणलं, उसळ घरी केली, चिप्स घरचे येतं, दही. पिशवी घेऊन अंधारात. अय.
दोष निवारण पूर्वकं सदा सर्वदा नवग्रह देवतानां.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आवरून मस्त उसळ वगैरे बनवली घरी. आणि त्याच्यानंतर माझा माझी ड्युटी होती हातनूर येथे, म्हणजेच वालूरपासून जवळ गाव आहे आणि हातनूरच्या शिवलिंग मंदिरामध्ये माझी ड्युटी होती. तर ड्युटीला आलोत आणि पाहू शकता भाविकांची गर्दी कशी लाईन लागलेली आहे. आणि सर्वात अगोदर म्हटलं आपणच देवाचं दर्शन घ्यावं, कारण की घरून निघालो पण दर्शनाला जायचं राहिलं होतं. तर मग काय, मस्त छान असं मंदिरामध्ये पाहू शकता महादेवाची किती छान अशी आराधना व्हायली आणि अभिषेक चालू होते. मग काय, आपण पण पूजा करून घेतली, कारण की मंदिरामध्ये बेल्ट लावून जायला अलाउड नाही तिथं, तर बेल्ट काढून बाहेरच ठेवला, कारण की बेल्ट हा चामड्याचा असतो. त्याच्यानंतर सकाळी सकाळी मस्तपैकी महादेवाची पूजा केली आणि एक जेल लोटा आणि मनोभावे पूजा करणं. तर माणस म्हणजे देवा मनात जर इच्छा असेल तर काहीही होतं. तर तसं ड्युटी लागली खूप वर्ष, म्हणजे दोन वर्ष झालं आम्ही इथं सेलूला येऊन, पण हातनूरच्या महादेवाला जायची म्हणजे इच्छा होती, पण ती आज ड्युटीमुळे पूर्ण झाली. आणि मग काय, दर्शन घेतलं आणि आपल्या आपल्या ड्युटीच्या कामाला निघालोत. मग मैत्रिणींनी पण पूजा केली आणि त्याच्यानंतर मस्त छान असा देवाचा प्रसाद घेतला आणि उसळ त्यावर तिने लिंबू पण घेतलं, मी नको बोलले मला. आणि त्याच्यानंतर असं त्या भैयानी टोपलंच आणून ठेवलं, ती दाखवती टोपलं. आणि दिवसभर ड्युटी केल्याच्यानंतर आम्ही निघालो परत घराकडे आणि मैत्रीण परभणीची असल्यामुळे ती तिकडे गेली आणि मला परत जाताना सोबत गेलतो दोघीजणी आणि येताना एकटीच अशा रोडनी सुनसान. आणि त्याच्यानंतर घरी पोहोचल्याच्यानंतर घरची धावपळ पाहू शकता. घरी आले तर घरी आल्याच्यानंतर हे बच्चे कंपनी मस्त उसळ तर संपली होती त्यांची, त्याच्यामुळं लायलॉन चिवडायचं चालू केलं. तर आता ते काय म्हणते ते पाहूया.
फक्त दोनदाच झाले
तीनदा तीनदा.
बघा, अगोदर दोनदा होता, आता तीनदा झाले. तुझं कितीदा झाले शौर्या?
काय?
फराळाचं किती वेळेस केलंस?
दोन.
खरं सांग.
खरं दोनच केलं मी.
अरे दीदी तुझं
सकाळी आणि दुपारी ट्युशन आल्यावर.
तीन आणि हे एक, चार वेळेस, चार वेळेस.
नाही मम्मी, एकटाच.
आर्याचं चार वेळेस, पवनचं तीन वेळेस आणि शौर्याचं दोन वेळेस झाले.
नाही, एक.
उसळ केळ खाल्ली नव्हती अगोदर,
सकाळी खाली नव्हती तशीच आले.
तिने काहीच खाल्लं नाही आतापर्यंत.
सकाळी खाल्ली नव्हती, आता खाल्ली एकदा.
मग ही आता हे दुसऱ्यांदा आहे ना. शौर्या दोन वेळेस, पवन तीन वेळेस आणि आर्या दीदी चार वेळेस. चला लवकर चेंज करायचं ना, आता फराळाचं अजून त्यांना करून द्यावं लागेल. हातपाय तोंड धुते, फ्रेश होते. घरी आल्याच्या नंतर लागा कामाला. फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्याच्या नंतर हे पाहू शकता, हे कपडे एवढे साहेबाचे, हे मशीन लावायचे आणि मशीनमध्ये टाकायचं, असे असती आमची धावपळ. चला फ्रेश झालोत आणि आता ते दाखवले तुम्हाला, हे एवढे कपडे मशीनमध्ये टाकायचे आणि फराळाचं करायला लागायचं. ओके, तरी पण चेहऱ्यावर कशी रोनक आहे आणि ते हातपाय तोंड धुतलेत, फ्रेश झाले. <laughs> एवढी एनर्जी तर पाहिजेच प्रत्येक महिलेमध्ये, तरच घराचं म्हणतात ना, घराचा गोडवा आणि घराची माणसांना म्हणजे पुरुष मंडळींना पण घरी यावंसं असं वाटायला पाहिजे. कारण की घर जर तुमचं स्वच्छ निर्मळ असेल तर म्हणजे बाहेर ड्युटी करण्याची दगदग वगैरे आणि घरी आल्याच्यानंतर रिलॅक्स शांत घरात वातावरण असेल तर कोणालाही लवकर घरी जाऊन आराम करावा असं वाटेल. चला मस्तपैकी साबुदाणा आणि भगर हे भिजू घातलेलं होतं आणि त्या मिक्सर वाटं काढलं. त्याच्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या पण मिक्सर वाटं काढून टाकल्या आणि
चवीनुसार सेंधे मीठ असं मस्तपैकी त्याचं मिश्रण करून आणि थोडासा आलू ते पण कच्चा खिसून असं हे आणि शेंगदाण्याचा कूट असं छान हे मिक्स करून त्याचे उपवासाचे थालीपीठ किंवा धपाटे असं आपण याला म्हणू शकतो. आणि इतके तर मस्त होतात ते आणि ते गरम गरमच खायला मजा आहे, कारण की वातड झाल्याच्यानंतर म्हणजे खाऊच वाटत नाही. आणि सोनी मामी पाहू शकता तिकडं आमटी करते शेंगदाण्याची, तिचं तिचं चालू आहे तिकडं आणि इकडं मी माझे हेच करणं चालू येतं. आणि लेकरांना विशेष साहेबांनी सकाळपासनं फराळाचं केलं नव्हतं, कारण की साहेबांना पण ड्युटी होती. आणि मी आल्याच्यानंतर मग काय, आता साहेबांसाठी स्पेशल थाली आपण घेऊन जाऊया.
पाहू शकता आता साहेबाला पाच वाजले फराळाचं करण्यासाठी आणि फराळाच्या आयटम पहा. काय म्हणतात, हम्म बोला काहीतरी, स्तुती तरी करा.
अरे केलं खूप छान, पण एवढं मी दररोज जेवणात नाही का एवढं दिलं तुम्ही मला.
पण सकाळपासून तुम्ही काही केलेलं नाही ना, एकच टाइम तुम्ही फराळाचं करता.
अरे काय सकाळपासून नाही खाल्लं म्हणजे काय, एक वेळ किती खाऊ शकतो काय माणूस?
हम्म बघा इकडे बघा, आर्या दाखव एकदा, दाखवू तरी द्या. काय साबुदाण्याचं आणि भगरीचं धपाट, लायलोन दोन प्रकारचा, हे तर विकतच आणलं, उसळ घरी केली, चिप्स घरचे येतं, दही, आमटी, राजगिऱ्याचे लाडू. ओके,
कौतुक,
thank you thank you thank you.
धन्यवाद.
फराळाचं वगैरे झालं की त्याच्यानंतर साहेब ड्युटीला गेले आणि ड्युटीहून आले. त्याच्यानंतर रात्री आम्ही साडे अकरा वाजता गेलो चारठाणा इथे. आणि चारठाण्याला पाहू शकता ही चाललो आहेत आपण महादेवाच्या मंदिरात. आणि अशी ही पायवाट, दोन्ही साईडला झाडं झुडपं, याला पांदण असे म्हणतात. आणि तिथे जाण्याची व्यवस्था पहा, लाईट वगैरे पण लावली होती. आणि साहेब, मी आणि देवबाप्पा. आणि हे देवबाप्पा म्हणजे हे माझी मैत्रीण, तिचे मिस्टर आणि आमचे भाऊ पण माझे मानलेले, आणि त्यांचा पण अभिषेक होता. आणि त्यांच्यासोबत म्हणतात ना, राहून राहून आमची पण इच्छा झाली की आज चारठाण्याला जाऊन अभिषेक करायची. दोन वर्ष झालं म्हणजे अभिषेक करायचा होता, जो मुहूर्त असतो रात्री बारा वाजता करण्याचा, तर म्हणजे करायचा होता, पण वेळ वेळेअभावी ते दोन वेळेस पण झाला नाही. पण यावर्षी तिसरे वेळेस मात्र आम्ही इथून सेलूवरून चारठाण्याला रात्री गेलो, म्हणजे दिवसभर ड्युटी केली आणि दिवसभर ड्युटी करून संध्याकाळी बारा वाजता अशा मस्त सुनसान रस्त्याने आम्ही तिघंच, पण खूप सारे तिथं माहिती आहे का भाविक पोहोचलेले होते मंदिरामध्ये. गावाच्या बाहेर हे दोन किलोमीटर अंतरावर असं हे नरतीर्थ नर मंदिर आहे. आणि पाहू शकता नदी आहे, नदीचून एक पूल आहे आणि पुलाच्या पलीकडे ते मंदिर आहे. हे जेव्हा पुरातन काळी कसं म्हणजे असं भव्य दिव्य दिसत असेल, आत्ता हे हेमाडपंथी मंदिर इतकं छान वाटतं. पाहू शकता किती छान दिवे वगैरे लावलेले आहेत. आणि असे हेमाडपंथी मंदिरं इथे तीनशे शहात्तर म्हणजे वर्ष एका मंदिरात एकदा पूजा करायला गेलं की लगेच जायचं काम आहे, असं म्हणजे पुढच्या वर्षीच त्या मंदिरात जायचं काम. आणि हे पहा एवढुल्या एवढुल्या ह्या मुली छान असे दिवे लावत आहेत आणि मला पण खूप छान वाटलं. रात्रीचा वेळ बारा वाजले होते आणि ह्या मुली एवढ्या छान दिवे लावत होते. मी पण थोडीशी मदत केली आणि देवाच्या मंदिरामध्ये आपण दिवे म्हणजे दिवे लावले आणि खूप असं छान वातावरण वाटत होतं. माझी थोडी तब्येत म्हणजे बिघडल्यासारखं झालं होतं आणि यायचं नाही यायचं असं होत होतं. पण परत मग म्हटलं आता आपण दोन वर्ष झालं आपलं जायचं आहे यायचं आहे नाही यायचं आहे. आणि मग साडी पण नाही नेसली, तसाच ड्रेस घातला पंजाबी आणि निघाले, कारण की उशीर होत होता. साहेब म्हणे चला म्हणे वेळेत जायला पाहिजे. आणि मग इथं अभिषेक अगोदर चालू होते, तर मग त्यांचा अभिषेक होईपर्यंत मस्त छान मंदिर पाहून घेतलं, दर्शन घेतलं बाहेरून आणि हे त्या मुलींना थोडीशी मदत केली दिवे लावण्याची. आणि खरंच असं म्हणजे मस्त वाटत होतं. आणि जो पर्व काळ असतो तर त्यामध्ये हा अभिषेक करायला पाहिजे. आणि विशेष चारठाण्यामध्ये जेवढेही मंदिर आहेत तेवढे मंदिर म्हणजे पूर्ण दगडानी आणि हेमाडपंथी मंदिर असल्यामुळं आपण जिथं लांब लांब बाहेर जातो तर तिथे आपल्याला दर्शनासाठी वगैरे जातो आणि जे आपले जवळचे आहेत तर त्या ठिकाणी आपण म्हणजे जात नाहीत. पण खरंच हे मंदिर आपण औंढा नागनाथ जसं मंदिर आहे त्या त्या हिशोबानेच तसेच म्हणजे सर्व हे चारठाण्यामधले मंदिर येतं. आणि त्याच्यानंतर वेळ आमची आली अभिषेक करण्याची आणि मग देवबाप्पा, त्याच्यानंतर चारठाण्यामधल्याच या ताई, त्यांचे मिस्टर, आमची जोडी आणि इकडनं ह्या दोन ताई होत्या. तर अशी अभिषेक जोडीने केला. आणि खरंच देवाची इच्छा, महादेवाची इच्छा असेल तरच आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो किंवा मंदिरात जाऊ शकतो. आणि ते भाग्य आमच्या जोडीला लाभलं. म्हणजे चारठाण्यामध्ये असताना कधी म्हणजे मंदिरात जात होतो दर्शनाला, पण अभिषेकाचा योग आला नाही. पण यावर्षी जोडीनी महादेवानेच बोलवलं म्हणावं लागेल आणि आम्ही जोडीने अभिषेक केला. खरंच खूप खूप असं मन प्रसन्न वाटत होतं.
आणि विशेष साहेबांनी ही म्हणजे साहेबांना तर साहेब तर भोलेबाबाचे भक्तच आहेत, कारण की साहेबाच्या कधीही त्यांना महादेवाचं मंदिर म्हणलं की त्यांना कोणतेही मंदिर आवडतात. त्याच्यानंतर मस्त छान असा भस्म वगैरे लावून साहेबांनी आरती केली. आणि म्हणतात ना की आजचा दिवस आमचा पूर्ण इथेच गेला. रात्रीचे अडीच वाजले बघा मंदिरामध्ये आणि अडीच वाजता परत आम्ही आता निघालेलो आहोत. मंदिर रिकामं झालं, सर्व भाविक घरी गेले होते. ह्या आजी वगैरे होत्या दोन तीन. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.